आपले माणसं आपले यश या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. हे बघा मित्रांनो, आमच्याकडे आज ढगाळ वातावरण आहे आणि खूपच ढगाळ वातावरण जास्तच दिसतंय. म्हणजे असं वाटतंय की भरपूर पाऊस येणार आहे. जवळजवळ दुपारपासून चांगलंच वातावरण पांगलेलं आहे. म्हणजे ह्या वातावरणामध्ये आता शेतकऱ्याची दैना होणार आहे आणि ती कशी तर तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, मी तप्पड घेऊन चाललेलो आहे, म्हणजे बॅनर. आता हा बॅनर कशासाठी, तर आमच्याकडे ढगाळ वातावरण आहे आणि जोरदार पाऊस येण्याची शक्यता आहे. मग आता जर जोरदार पाऊस आला तर आमची तूर भिजणार. तुरीची पाटे 40, म्हणजे 40 पेटे, पाटे म्हणते पेटे. आणि ही तूर ज्यावेळेस ठोकल्या जाईल, काढल्या जाईल, तर त्यावेळेस 40-50 किलोची व्हायला पाहिजे ना अशी अपेक्षा आहे. आणि ती जर भिजली रे भिजली, तूर जर भिजली रे भिजली, तर मग हातात काहीच उरत नाही. म्हणजे शेतकऱ्याची दैना एकीकडे होते आणि एकीकडे फायदाही. त्याचं कारण काय आहे, यावर्षी पाऊस कमी आहे आणि ज्वारी पेरलेली सगळ्यांनाच, आम्ही पण पेरलेली. मग थोडाफार पाऊस पडला तर ज्वारीला बरं वाटेल, ज्वारी चांगली आहे. पण आता हे तुरीचं नुकसान करणार आहे, कारण तुरीला पाणी लागलं रे लागलं म्हणजे आपलं अवघड आहे. अशा पद्धतीनं आता मी दाखवतोय तुम्हाला की तूर आहे, म्हणजे ही सध्याला वरती बघा, हे बघा, हे तुरीचे पाटे दिसते काय? पाटे पेटे कणकळ वाढलेले. अक्षरशः असं वाटतंय की आता जर ठोकायला लागलं तर लगेच जनावरांना तूर पडल. पण पाण्याची दाट शक्यता आहे. आभाळ चांगलंच आलेलं बघा, दिसतंय का आभाळ? म्हणजे लांबून बघा. आता हे नुकसानकारक आहे शेतकऱ्याचं. काहीचे माल मक्का शेतात आहे, कणसं, काहीची तुरी. म्हणजे शेतकऱ्याची दैनंदिन अवस्था, अवकाळी आसमानी संकट शेतकऱ्याला जगू देत नाही आहे. खरं जर विचार केला तर पाऊस अवेळी आला नाही पाहिजे ना अवकाळी. पण काय करता, शेतकऱ्याचा जग नाही, जगाचा पोशिंदा आहे तो. तो तो जगाचा विचार करतो म्हणून त्याला जगाचा पोशिंदा म्हणलं जातं. पण काय करता, शेतकऱ्याचं लय अवस्था बेकार आहे. असू द्या, चला मी तूर पेटे वाहतो आणि एका ठिकाणी जमा करतो, म्हणजे जेणेकरून हे बघा, अशा तुरीची पेटे मला आता जमा करायची पूर्ण, जवळजवळ 30-40 आहेत, जेणेकरून नुकसान होणार नाही. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आमच्या व्हिडिओ नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यास सहकार्य करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.